आटपाडी तालुक्यातील करगणी येथे गावगुंडांच्या त्रासाला कंटाळून एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीने आपले जीवन संपवले. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली असली तरी तपासाबाबत पोलीस दिरंगाई करत असल्याचा आरोप करत संबंधित संशयितांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आरपीआय आठवले गटाच्या वतीने पीडित मुलीच्या कुटुंबियांसह सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केलेत. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. करगणी येथे शाळकरी मुलीने लैंगिक अत्याचार आणि त्यानंतर तिला दिलेल्या त्रासामुळे आपले जीवन संपवले. या घटनेप्रकरणी संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल झाला असला तरी प्राथमिक टप्प्यात पोलिसांकडून दिरंगाई व दुर्लक्ष झाल्याचा प्रकार अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी. मुख्य संशयितांसह इतर संशयितांचा तपास तातडीने करून जलद गतीने न्यायालयात खटला चालवावा. या क्रूर गुन्ह्यातील संशयितांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. यावेळी घटनेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात आरपीआयचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार. दिनांक सात तारखेला करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी सायली नावाच्या विद्यार्थीनं पहाटे पाच वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या संदर्भामध्ये त्यांचं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. त्यांचे सगळे आई वडील, चुलता, भाव या ठिकाणी सगळे करगणीचे ग्रामस्थ आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्या कुटुंबांना भेट देऊन आठवले साहेबांनी सुद्धा त्या कुटुंबाशी संवाद साधलेला आहे. त्यांना आपण पाठिंबा देऊन त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावा ह्यासाठी आर पी आयची सगळी जिल्हा टीम त्यांच्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आमचे जिल्ह्यातले सगळे आमचे अशोक कांबळे साहेब, शोधभैया, पोपट कांबळे, अरविंद कांबळे, नवनीत कांबळे आणि सर्व जिल्ह्यातले टीम आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलं आहे. ही घटना अशी घडलेली आहे की सायली हिचा मृत्यू गळफास घेऊन झालेला आहे. त्या करगणी गावामध्ये किंवा रा तालुक्यामध्ये अतिशय घृण असे कृत्य झालेलं आहे. राज्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. त्या मुलीला चॅटिंग करून किंवा त्या मुलीचं ब्लॅकमेल करून त्या मुलीला विवस्त्र करून आबरू तिचे बलात्कार केला. बलात्कार करून तिच्यावर ब्लॅकमेलिंग केलं. ब्लॅकमेल करून तिला एकदाच नाही, त्याला असे अठ्ठावीस वेळा त्याच्यावर बलात्कार झालेले आहेत. आणि ती मुलगी अल्पवयीन आहे, मुलगी सोळा वर्षाची आहे. मुलगी आईवडिलाला सांगू शकली नाही भीतीपोटी, जर काय तुम्ही आम्हाला जर काही केलं किंवा तुला कोणाला सांगितलं तर हे फोटो आमच्याकडे आहेत, असे म्हणून अठ्ठावीस वेळा तिच्यावर बलात्कार झालेले आहेत. आणि ही चौघच आहेत नाहीत असं राजू गेंड आहे, गायकवाड आहे, रोहित खरात आहे किंवा अन्य ते ही चौघच आरोपी नाहीत, अनेक आरोपी आहेत, परंतु ह्या आरोपींना पकडले नाही. पण तिथल्या प्रशासनानं आटपाडी तालुक्यातलं बहिरसाहेब असू द्या किंवा डी वाय एस पी असू द्या किंवा ह्या लोकांनी तात्परतेने ही लोकं ज्या ज्या वेळेला पहाटे पाच वाजता ज्या वेळेला जिथं आत्महत्या केली, त्याने गळफास घेऊन फास घेतला, त्यावेळेला ही सगळं कुटुंब भयभीत झालं. आणि आमचा गाव हा अतिशय ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये <coughs> यंत्रणा लेट उठले. ही सगळी चार रात्री पहाटे झाल्यापासून तिथं पोलीस स्टेशनला गेले, गुन्हा दाखल कर म्हणून सांगितलं, कारण मुलं सगळ्यांना माहीत होती. गुन्हा दा-, पोलीस प्रशासन अजिबात गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्याला, त्याला लैंगिक अत्याचार केले, मानसिक त्रास दिला, शारीरिक त्रास दिला, तिच्यावर बलात्कार झाले. इतके चार पाच गुन्हे होऊन सुद्धा माणसाने ते गुन्हे दाखल केले नाहीत. चोवीस अठ्ठेचाळीस तासानंतर अनेक दबावापोटी.